buldhana जिल्ह्यात पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी सेवक रथ मोबाईल वैद्यकीय सेवा सुरू करण्यात आली आहे. हे युनिट पूरग्रस्त भागात जाऊन नागरिकांना उपचार सेवा देणार आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजात पंधरा सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत त्यांनी संवाद साधला आणि त्यांना आधार देत हा पाऊस नैसर्गिक संकट आहे, या नैसर्गिक संकटाला हिंमतीनं सामोरं जावं असं आवाहन केलं. झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून ते सरकारकडे पाठवण्याचे निर्देश त्यांनी दिले. यावेळी प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
पंधरा तारखेला किनगाव राजा मंडळ आणि सिंदखेड राजा मंडळ या दोन्ही मंडळामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडला आणि त्यामुळं प्रचंड नदी नाल्याला पूर आले. शेतामध्ये सुद्धा भर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी त्या ठिकाणी आलं आणि शेतकऱ्यांच्या म्हणजे आता पिकं जवळपास शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, जे काही खरीपाची आमची पिकं होती त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अनेक लोकांचं ते नुकसान झालेल्या लोकांचे पंचनामे व्यवस्थित व्हावे, त्यांना शासनाकडून मदत व्यवस्थित भेटावी म्हणून आज या पूरग्रस्त भागाचा, अतिवृष्टीग्रस्त भागाचा आम्ही दौरा या ठिकाणी केला. या ठिकाणी सगळे महसूलचे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे बी कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आहेत आणि कुठल्याही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असेल त्यांना मदत शासनाकडून मिळाली पाहिजे म्हणून तसे सर्वे करण्याचे, पंचनामे करण्याचे निर्देश संबंधित सर्व गावचा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल या सगळ्यांना दिलेले आहेत.